बरोबर आता समोरच्या बाजूला कायदा पारित करा आपलं नाव नोंदणी बनवायचा आपण तारकरी गव्हर्मेंट व्हायचं आणि नॉन अव्हेलेबल नाव नोंदणी खरंच हे संपूर्ण जे विकृत जी विकृतपणा जो समाजात आहे किंवा जे विकृत लोक आहेत असं मेन मागण्या अजून काय मागण्या आहेत की या मागण्यांच्या व्यतिरिक्त सरकार याच्यावर लक्ष देण्यासाठी म्हणजे काही नको असलेले वाद उकरून काढतात आणि त्याच्या संदर्भानं प्रशांत कोरटकरचा मुद्दा असेल किंवा वाघ्याचा मला एक सांग हा जर मुद्दा हा जर कायदा जर बनवला कोरटकर रावल्या सोलापूरकर असे क्रियानिष्ठ हा ज्यांना समाजात काही किंमत नाही असे लोक तरी करतील का मूळ तुम्ही हा मुद्दाच तुम्ही म्हणजे कायदाच बनवत नाही त्यामुळे हे लोक त्यांचं लिबर्टी घेतात वाघ या संदर्भात तुम्ही काही भूमिका अजून स्पष्ट केली नाही वाघ्या वाघ्या बाहे कोण वाघ्या एकच वाघ होऊन गेला ते म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज आणि संभाजी महाराज समाधीबद्दल बद्दल समाधी एक लक्षात त्यात आता अनेक विद्वत्ता विद्वत्ता त्यांची प्रदर्शन त्यांचं प्रदर्शन करतात त्यात मग ते धनगर समाज आणि होलकरांनी केलं मग होलकर धनगर समाज काय संबंध काय एक तुम्ही कमिटी बसवा इतिहासकारांची ती का तिथं आलं कधी आलं इतिहासात तर त्याची काय कुठं नोंद नाही पण काय असेल ते करा ना आणि तो योग्य तो निर्णय घ्या हाय काय त्यात दरवर्षी विकासाची मागणी होते हे सगळे मुद्दे दरवर्षीचे आहेत कृती ना येत नाही आ... माझं म्हणणं आहे की हे जर ह्यांनी जर अधिवेशन बोलवलं नाही विशेष अधिवेशन तर त्याचा असा अर्थ होणार आहे की ह्यांना शिवाजी महाराज छत्रपती शिवाजी महाराज छत्रपती शिवाजी संभाजी महाराजांचा अवमान भावा ही त्यांची सगळ्यांची मनापासूनची इच्छा आहे आणि मग लोकांनी ह्यांना त्यांच्या जागा दाखवून द्याव्या तुम्ही मुख्यमंत्री एक घ्या वारंवार किती वेळा सांगायचं एकदा सांगायचं ऐकत नाही ऐकत नाही पण त्यांनी ऐकलं पाहिजे ऐकणे म्हणण्यापेक्षा त्यांना कळायला पाहिजे का नाही सगळ्यांना ते काय सांगण्यासारख्या गोळेन दूध पितं का ते सगळे लोक आता अवमान जेव्हा होतं तेव्हा दिसत नाही का दंगली होतात कोणाचं प्राण जातो हे होतात ते होतात त्याला कारणीभूत कोण हा कायदा तुम्ही पारित नाही केला तर कारणीभूत हेच संपूर्ण सगळे तुम्ही संसदेत या संदर्भात काही मागणी करणार आम्ही प्रतिनिधी सांगितलं त्यांना त्यांनी सांगितलंय भाषण असं एखादं तगड जण महाराष्ट्र आले दिल्ली आले एक लक्षात घ्यापेक्षा वस्तुस्थिती त्यांना त्या सांगण्यासारख्या गोष्टी नाही आहेत हे अंत आलं पाहिजे जसं मोकोकाच्या बाबतीत तुम्ही नकार हे केला अट्रॉसिटीच्या बाबतीत त्याच्यात काय हात कोणी पकडलाय इतिहासा वाद, वाद उकरून काढले जात आहेत त्याच्यामुळे औरंगजेबाचं महाराष्ट्रात उदातीकरण होतंय लोक औरंगजेबाचं स्टेटस ठेवायला लागले एवढ्यापर्यंत मजल गेली जर कदाचित ठेवत असेल तर त्यांना तिकडे देशाच्या बाहेर पाठवून द्या त्याचं उदातीकरण करण्याकर तो कोण फार काही मोठा नव्हता मोठा म्हणण्यापेक्षा तो हलकटच होता ठीक आहे तिथं आता ते काही लोकांचं म्हणणं पडतं की ते महाराजांचे महाराजांचं शौर्याचं शौर्य तिथे दिसून येतो आणि इतिहास पुढे जातो मला का माझं काय तसं मत नाही संदर्भात